आयुष्यात बदल घडवून आणण्यासाठी हे पंचवीस नियम खूप महत्त्वाचे आहेत. हे नियम तुमचं जीवन अधिक सकारात्मक, प्रगतिशील आणि आनंददायी बनवण्यास मदत करतात. एक. स्वतःच्या क्षमतांवर विश्वास ठेवल्याशिवाय तुम्ही कोणत्याही गोष्टीत यशस्वी होऊ शकत नाही. स्वतःला नेहमी प्रेरित ठेवा. दोन. एखादं उद्दिष्ट ठरवल्यानंतर ते साध्य करण्यासाठी अडथळे येऊनही हार न मानता प्रयत्न करत राहा. तीन. वेळेचे योग्य व्यवस्थापन करा आणि दिवसाचा प्रत्येक तास उपयुक्त बनवा. चार. आयुष्यात प्रत्येक दिवस हा नवीन गोष्टी शिकण्यासाठी असतो. शिकण्याची तयारी ठेवा. पाच. शारीरिक आणि मानसिक आरोग्याकडे लक्ष द्या. व्यायाम करा, योग्य आहार घ्या आणि ध्यान करून मन शांत ठेवा. सहा. नकारात्मक विचार, लोक आणि परिस्थितींना टाळा आणि नेहमी सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. सात. स्वतःला सुधारण्यावर भर द्या. रोजच्या जीवनात थोडंसं का होईना स्वतःला सुधारण्यासाठी प्रयत्न करा. आठ. धैर्य ठेवा. यश मिळवण्यासाठी वेळ लागतो, त्यामुळे संयमाने पुढे जात राहा. नऊ. स्वतःचं स्वप्न जगण्यासाठी धडपड करा. तुमच्या आयुष्याचं उद्दिष्ट ओळखा आणि ते साध्य करण्यासाठी प्रयत्न करा. दहा. आत्मचिंतन करा. दिवसाच्या शेवटी स्वतःच्या वर्तनाचा आणि निर्णयांचा आढावा घ्या. अकरा. लोकांसोबत चांगले संबंध जोपासा. इतरांशी संवाद साधताना आदर दाखवा आणि विश्वासार्हता जपून ठेवा. बारा. तुमच्या मर्यादा ओळखा. तुमच्या सामर्थ्यांचा आणि मर्यादांचा योग्य विचार करा आणि त्यानुसार निर्णय घ्या. तेरा. दुसऱ्यांना मदत करा. गरजवंतांना मदत करताना तुमच्या आनंदात भर पडेल. चौदा. तक्रारी न करता कृती करा. फक्त परिस्थितीबद्दल तक्रार करण्याऐवजी त्यावर उपाय शोधा. पंधरा. पैशांचे योग्य व्यवस्थापन शिका. आर्थिक नियोजन करा आणि फालतू खर्च टाळा. सोळा. आयुष्याच्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोधा. लहान लहान गोष्टींमधून आनंद घेतल्याने जीवन अधिक सुंदर वाटेल. सतरा. तुमच्या चुकांमधून शिकून घ्या. चुकांवर खेद करत बसण्याऐवजी त्यातून धडा घ्या. अठरा. तुमच्या भावनांवर नियंत्रण ठेवा. संताप, दुःख किंवा चिंता यांच्यावर ताबा ठेवून शांत राहा. एकोणीस. तुमच्या स्वप्नांसाठी धाडस दाखवा. मोठ्या स्वप्नांसाठी कठीण निर्णय घ्यायला घाबरू नका. वीस. स्वतःच्या आयुष्याचा मालक बना. आयुष्यातील प्रत्येक गोष्टीसाठी दुसऱ्यांवर अवलंबून राहण्याऐवजी स्वतःहून निर्णय घ्या. एकवीस. नेहमी प्रेरित राहा. प्रेरणादायी पुस्तकं वाचा, व्याख्यानं ऐका आणि स्वतःला प्रेरणा मिळेल अशा गोष्टी करा. बावीस. समतोल राखा. काम, कौटुंबिक आयुष्य आणि स्वतःचा वेळ यामध्ये योग्य तो समतोल ठेवा. तेवीस. स्वतःच्या ध्येयांवर लक्ष केंद्रित करा. बाह्य अडथळ्यांना दुर्लक्षित करून तुमच्या उद्दिष्टांवर फोकस ठेवा. चोवीस. परिस्थिती स्वीकारा. बदल अटळ असतो, त्यामुळे त्याला सामोरे जाण्यासाठी तयार राहा. पंचवीस. आयुष्याचा आनंद घ्या. यश मिळवण्यासाठी प्रयत्न करत असताना सध्याच्या क्षणांचा आनंद घेणे विसरू नका.